कायदे में रहेंगे, फायदे में रहेंगे.
मिरज शहरातील बसस्थानक परिसरात दहशत माजवणाऱ्या सराईत तीन नशेखोर गुन्हेगारांचा महात्मा गांधी चौक पोलिसांनी चांगलाच माज उतरवलाय. तिघा नशेखोरांनी स्टेशन रस्त्यावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यानंतर तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह पथकाने स्टेशन रस्त्याकडे धाव घेतली. त्यांनी गुन्हेगारांना चांगलाच चोप दिला. त्यानंतर त्यांची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी वरात काढली. यावेळी ‘कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल’ अशा घोषणा संबंधित गुन्हेगारांनी हात जोडून दिल्या. मिरज शहरातील स्टेशन रस्ता हा नेहमीच चर्चेत राहिलाय. या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांची सातत्याने लूटमार होत असते. नशेखोर गुन्हेगारांकडून हत्याराच्या धाकाने ही लूट केली जाते. परंतु याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल होत नसल्याने संबंधित गुन्हेगारांवर कारवाई होत नव्हती. म्हणून सराईत गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी मिरज रेल्वे स्टेशन रस्ता, बसस्थानक परिसर या परिसरातून त्यांची वरात काढली. तिघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्यावर रात्री उशिरापर्यंत कारवाई करण्याचे काम सुरू होते.